नमस्कार, आज आपण पाहणार आहोत उदबत्तीचं दुकान. मला असं वाटत नाही की कुठलंही एखादं घर असेल की जिथे उदबत्ती लावली जात नाही. सकाळी पूजा करताना, संध्याकाळी दिवे लागणीला किंवा अनेक उत्सवामध्ये, कार्यक्रमात प्रत्येक ठिकाणी उदबत्ती ही आवश्यकच असते. हळदी कुंकू आणि उदबत्ती हे नाही असं कुठलंच कार्य होत नाही. तर इतकी ही जी उपयोगी वस्तू आहे उदबत्ती, ती आपण आज पाहणार आहोत. तर आपण आलेलो आहे महाद्वारामध्ये. हे श्री विठ्ठल मंदिर आहे समोर दिसतंय ते. हा महाद्वार रोड आहे सगळा. आणि इथे समोर दिसतंय हे अशोक चंद्रकांत लाड यांचं अगरबत्ती आणि प्रासादिक मालाचे व्यापारी असं मोठं दुकान आहे. तर आपण हे दुकान आज पाहणार आहोत. इथे यांच्याकडे विविध प्रकारच्या उदबत्त्या तयार होतात. India queen, Vithoba, Haripriya, Deccan queen, Rajshri अशा विविध प्रकारच्या उदबत्त्या इथं तयार होतात. आपण सगळ्या उदबत्त्या पाहणार आहोत. आपण आता आधी उदबत्ती कशी तयार करतात ते पाहूया आणि नंतर दुकानामध्ये येऊया.
तुमचं राहते प्रत्येक वेळेस जवळ असून बघून जाऊया.
चला,
तुमचं काम करायचं.
किती प्रकारच्या उदबत्त्या इथे लावलेल्या आहेत बघा, आपण बघूयात नंतर. वरती जिना चढून जावं लागतंय, तिथे वरती उदबत्ती तयार केली जाते. इथे उदबत्ती तयार केली जाते. हे बघा, हाताने वळतायत काड्यांमध्ये माल लावून. सांगा आधी.
सविता प्रकाश खंडागळे.
आणि कशा करता उदबत्त्या तुम्ही?
ही काय मालक देतात सगळं केमिकल, यात कोळसा पावडर, चंदन पावडर आणि हलमड्डी म्हणून एक असते चिकट, ते घालतात आणि अत्तर देतात मालक. ती सगळं आम्ही एकत्र गोळा करतो आणि असं घेतो, गोळा करून असं करायला घेतो पाटावर.
केमिकल विरहित आहे उदबत्ती.
हां.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी केमिकलचा त्रास होतो, तर तसं नाही आहे. केमिकल विरहित असल्यामुळे काही त्रास होत नाही.
हां. नाही नाही, आम्हाला काय सुद्धा त्रास होत नाही. आम्ही हे हातानं जेवतो सुद्धा, काही सुद्धा होत नाही आम्हाला. आणि दिवसा दहा बारा किलो करतो.
आणि हे मसाला कधी करून ठेवता मग सगळा उदबत्तीचा तयार?
नाही, लगेचच म्हणजे असं घ्यायचं आणि तिंबून लगेच घ्यायचं, करायलाच घ्यायचं. आपण चपातीला एक असं कणिक मळून घेतो तसं गोळा मळायचं आणि असं करायलाच घ्यायचं लगेच.
हे बघा, हे मळलेला गोळा. सांगा की तुम्ही.
हां, हे काल मळून ठेवलाय, त्यातलं थोडंफार केलेलं आहे मी, त्यातलंच आता आपण पाटावर घेतलंय आणि आता करायचं दिवसात. अजून ही संपल्यानंतर अजून घेऊन मळून करायचं.
हे बघा किती उदबत्त्या तयार झालेल्या आहेत. ही कुठली उदबत्ती आता
राजश्री राजश्री.
ही राजश्री उदबत्ती का?
हां.
आत्ताच आपण बघितलं केमिकल विरहित उदबत्ती तयार केली जाते आणि हे आता पॅकिंग सुरू आहे. तयार झालेल्या उदबत्त्यांचं इथे पॅकिंग केलं जातं. आता आपण प्रत्यक्ष उदबत्ती पॅकिंग झाल्यानंतर मालकांशी बोलूया. जे दुकानचे ओनर आहेत त्यांच्याशी आपण आता बोलणार आहोत.
आमच्याकडं नॅचरल अगरबत्ती तयार होती. आता तुम्ही म अगरबत्ती करताना तुम्ही बघितलेलं आहे. त्या पद्धतीनं आमच्यात नॅचरल अगरबत्ती एक प्रकारचा झाडाचा चीक असतो, त्याच्यापासून सुगंधी चीक असतो, त्याच्यापासून तयार केलेली असते अगरबत्ती. त्याच्यामध्ये तुम्हाला चंदन, कस्तुरी, गुलाब आणि वाळा असे पाच प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. आणि ते त तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. दहा ग्रॅम, पंचवीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम, पाव किलो अशामध्ये तुम्हाला सर्व प्रकार उदबत्ती मिळेल. आणि अष्टगंध जे असतो तो सुद्धा आमच्याकडे मिळतो चांगल्यापैकी, देवाला वापरायला बिगर चिकट होणारा असा नॅचरल अष्टगंध मिळतो. अगरबत्ती आहे, कुंकू एक असतं आमच्याकडे हळदीपासून तयार केलेलं. हे सर्व आमचा हा धंदा जे आहे आमचा असा पिढीजात धंदा आहे. तीन चार पिढ्या आमच्यात ह्या धंद्यामध्ये गेलेल्या आहेत आणि आमचा अनुभव हा बराच आहे, शंभर वर्षाचा पुढे अनुभव आहे आमचा. त्यामुळं आमच्याकडे ओरिजिनल आग अगरबत्ती वगैरे सगळ्या चांगल्यापैकी मिळतात. आणि कधी बी आम्ही तुम्हाला पाहिजे त्या वस्तू तुम्हाला आम्ही पुरवू शकतो, ऑनलाईन पुरवू शकतो किंवा कुरिअरनं किंवा पोस्ट पार्सलनं पाठवू शकतो तुम्हाला. अजून काय
उदबत्त्यांचे प्रकार,
उदबत्त्याचे याचे उदबत्तीचे प्रकार असतात आमच्याकडं. हे मसाला काडीमध्ये हे लहान साईजमध्ये प्रकार आहेत, मोठी दाखवली हे पाच प्रकार आहेत आमच्याकडे. हे दाखवलं चालते असे. ह्याच्यामध्ये सगळे प्रकार आलेले आहेत. हां, हे डेक्कन क्वीन आहे, राजश्री आहे, हरिप्रिया म्हणे काय, इंडिया क्वीन म्हणे काय, विठोबा म्हणे काय, असे पाच नमुने आहेत. त्यातली तुम्हाला मोठी साईज पाहिजे तर मोठी साईज मिळते. अशी ते प पंचवीस ग्रॅमचे आहेत, पन्नास ग्रॅमचे आहेत, पाव किलोमध्ये मिळते आहेत. इंडिया क्वीन म्हणायची चंदनाच्या वासाचा आहे, हे राजश्री म्हणायची गुलाबाच्या वासाचा आहे, ही विठोबा म्हणायची खसचा वास आहे वाळा, आणि डेक्कन क्वीन आहे ती कस्तुरीचा आणि हरिप्रियाची चाफ्याचा वास आहे. असे पाच प्रकार त्यात उपलब्ध आहेत.
सगळ्या केमिकल विरहित.
सगळ्या बिगर केमिकल विरहित असतात. त्याला केमिकल वगैरे काय वापरत नाही. परफ्यूम आणि जे झाडाचा सुगंधी झाडाचा पदार्थ असतो चिकट सुगंधी असतो त्याला, तो एक मिळ मिळतो. त्याच्यामध्ये परफ्यूम ॲड केलं जातं आणि ते चंदन पावडर, परफ्यूम असतं, ह्या सगळ्यापासून ही अगरबत्ती तयार म्हणजे मटेरियल तयार होतं सगळं आणि त्याच्यापासून मग अगरबत्ती तयार केली जाते.
धन्यवाद. अशा या विविध प्रकारच्या उदबत्त्या आहेत बघा. मी सगळ्या उदबत्त्या तुम्हाला दाखवते. गुलाब, मोगरा अशा खूप प्रकारच्या उदबत्त्या इथे आहेत. आणि विशेष म्हणजे ह्या उदबत्त्या सगळ्या केमिकल विरहित आहेत, त्यामुळे कुठलाही त्रास होत नाही, काही नाही. बऱ्याच ठिकाणी चीन मधून आलेल्या उदबत्त्या वापरल्या जातात, पण त्याचा केमिकलचा त्रास होतो. आणि तुम्ही बघितलं, या हँडमेड उदबत्त्या आहेत, स्वतः हाताने तयार केल्या जातात आणि कुठलीही मशिनरी वापरली जात नाही, हाताने माल कालवला जातो, उदबत्ती तयार केली जाते. त्यामुळे इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गिऱ्हाईक असतं. या उदबत्तीचा कुठेही कसलाही त्रास झालेला आजपर्यंत तरी ऐकलेला नाही. जवळजवळ चार ते पाच पिढ्या झालं हे उदबत्तीचं दुकान आहे, खूप जुनं आहे आणि खात्रीशीर आहे. तर असं हे दुकान, हे कसं वाटलं तुम्हाला हे दुकान हे मला जरूर कळवा. आणि पंढरपूरला आल्यानंतर याच दुकानामध्ये निश्चित उदबत्ती खरेदी करा, कारण ही रोज लागणारी वस्तू आहे. आणि मला जरूर कळवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.